स्वागत आहे तुमचं आपल्या Study Focus या यूट्यूब चॅनलवर. आपण पाहणार आहोत मराठी व्याकरणमधील शब्दांच्या जाती, त्याच्यामधील क्रियाविशेषण अव्यय व त्याचे प्रकार. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. क्रियाविशेषण अव्यय. क्रियाविशेषण अव्यय म्हणजे काय? क्रियापदाची विशेष माहिती सांगून क्रियापदाची व्याप्ती मर्यादित करणाऱ्या शब्दाला क्रियाविशेषण अव्यय असे म्हणतात. ज्याप्रमाणे विशेषण हे नामाबद्दलची विशेष माहिती देते, त्याचप्रमाणे क्रियाविशेषण हे क्रियापदाबद्दल विशेष माहिती देते. क्रियाविशेषण अव्ययांचे प्रमुख दोन प्रकार पडतात, अर्थावरून, स्वरूपावरून. अर्थावरून पडणारे सहा प्रकार आहेत. कालवाचक क्रियाविशेषण अव्यय, स्थलवाचक क्रियाविशेषण अव्यय, रीतिवाचक क्रियाविशेषण अव्यय, संख्यावाचक क्रियाविशेषण अव्यय, प्रश्नार्थक क्रियाविशेषण अव्यय आणि निषेधार्थक क्रियाविशेषण अव्यय. पहिलं कालवाचक क्रियाविशेषण अव्यय. कालवाचक क्रियाविशेषण अव्ययाचे तीन उपप्रकार पडतात. पहिला आहे कालदर्शक. वाक्यातील क्रिया केव्हा घडली आहे हे दर्शवणाऱ्या शब्दांना कालदर्शक क्रियाविशेषण अव्यय असे म्हणतात. उदाहरणार्थ आधी, आता, सध्या, तूर्त, हल्ली, काल, उद्या, परवा, लगेच, केव्हा, जेव्हा, पूर्वी, मागे, रात्री, दिवसा इत्यादी. मी काल शाळेत गेलो होतो. मी उद्या गावाला जाईन. अपघात रात्री झाला. या वाक्यामध्ये काल, उद्या, रात्री हे कालदर्शक क्रियाविशेषण अव्यय आहेत. दुसरा आहे सातत्यदर्शक. वाक्यातील क्रियेचे सातत्य दर्शवणाऱ्या शब्दांना सातत्यदर्शक क्रियाविशेषण अव्यय असे म्हणतात. उदाहरणार्थ नित्य, सदा, सर्वदा, नेहमी, दिवसभर, आजकाल, अद्याप. पाऊस सतत कोसळत होता. सुमितचे आजकाल अभ्यासाकडे लक्ष नाही. पोलिसांना अद्याप चोर सापडला नाही. या वाक्यामध्ये सतत, आजकाल, अद्याप हे सातत्यदर्शक क्रियाविशेषण अव्यय आहेत. आवृत्तीदर्शक. वाक्यात घटनेची पुनरावृत्ती दर्शवणाऱ्या शब्दांना आवृत्तीदर्शक क्रियाविशेषण अव्यय असे म्हणतात. उदाहरणार्थ फिरून, वारंवार, दररोज, पुन्हा पुन्हा, सालोसाल, क्षणोक्षणी, एकदा, दोनदा इत्यादी. आई दररोज मंदिरात जाते. सीता वारंवार आजारी पडते. संजय क्षणोक्षणी चुकतो. या वाक्यामध्ये दररोज, वारंवार, क्षणोक्षणी हे आवृत्तीदर्शक क्रियाविशेषण अव्यय आहेत.
दुसरा प्रकार आहे आपला स्थलवाचक क्रियाविशेषण अव्यय. या वाक्यामधील ज्या क्रियाविशेषणाद्वारे क्रियेचा स्थळ किंवा ठिकाणाचा बोध होत असेल अशा अव्ययास स्थलवाचक क्रियाविशेषण अव्यय असे म्हणतात. स्थलवाचक क्रियाविशेषण अव्ययाचे दोन उपप्रकार पडतात, स्थितिदर्शक आणि गतिदर्शक. याच्यामध्ये स्थितिदर्शकचे उदाहरण पहा. येथे, तेथे, जेथे, वर, खाली, कोठे, मध्ये, अलीकडे, मागे, पुढे, जिकडे तिकडे, सभोवताली इत्यादी. मी येथे उभा होतो. जिकडे तिकडे भ्रष्टाचार सुरू आहे. तो खाली बसला. मी अलीकडेच थांबलो. या वाक्यामध्ये येथे, जिकडे तिकडे, खाली, अलीकडेच हे स्थितिदर्शक क्रियाविशेषण अव्यय आहेत. दुसरं गतिदर्शकचे उदाहरण पहा. इकडून, तिकडून, मागून, पुढून, वरून, खालून, लांबून, दुरून. जंगलातून जाताना पुढून वाघ आला. चेंडू दूर गेला. घरी जाताना इकडून ये. या वाक्यामध्ये पुढून, दूर, इकडून हे गतिदर्शक क्रियाविशेषण अव्यय आहेत. तिसरा आहे रीतिवाचक क्रियाविशेषण अव्यय. वाक्यातील क्रिया कशी घडते किंवा तिची रीत दाखविण्यासाठी जे शब्द वापरतात त्यांना रीतिवाचक क्रियाविशेषण अव्यय असे म्हणतात. रीतिवाचक क्रियाविशेषण अव्ययाचे तीन उपप्रकार पडतात, प्रकारदर्शक, अनुकरणदर्शक आणि निश्चयदर्शक. रीतिवाचक क्रियाविशेषण अव्ययामधील उपप्रकारामधील पहिला प्रकार प्रकारदर्शक. याचे उदाहरण पहा. असे, तसे, जसे, कसे, उगीच, व्यर्थ, फुकट, आपोआप, मुद्दाम, जेवी, तेवी, हळू, सावकाश, जलद इत्यादी. राहुल सावकाश चालतो. तो जलद धावला. सौरभ हळू बोलतो. या वाक्यामध्ये सावकाश, जलद, हळू हे प्रकारदर्शक क्रियाविशेषण अव्यय आहेत. दुसरं अनुकरणदर्शक. याचे उदाहरण पहा. झटकन, पटकन, पटापट, टपटप, चमचम, बदाबद इत्यादी. त्याने झटकन काम आटोपले. दीपा पटापट फुले वेचते. त्याने जेवण पटकन आटोपले. याच्यामध्ये झटकन, पटापट, पटकन हे अनुकरणदर्शक क्रियाविशेषण अव्यय आहेत.
निश्चयदर्शक याचे उदाहरण पहा. खचित, खरोखर, नक्की, खुशाल, निखालस इत्यादी. राम नक्की प्रथम क्रमांक पटकावणार. तू खुशाल घरी जा. तुम्ही खरोखर जाणार आहात का? या वाक्यामध्ये नक्की, खुशाल, खरोखर हे निश्चयदर्शक क्रियाविशेषण अव्यय आहेत. चौथा आहे आपलं संख्यावाचक किंवा परिमाणवाचक क्रियाविशेषण अव्यय. वाक्यामधील ज्या क्रियाविशेषणामुळे क्रिया किती वेळा घडली किंवा क्रियेच्या परिमाणाचा बोध होत असेल त्या अव्ययास परिमाणवाचक क्रियाविशेषण अव्यय असे म्हणतात. उदाहरण पहा. कमी, जास्त, किंचित, जरा, काहीसा, थोडा, क्वचित, अत्यंत, अगदी, बिलकुल, मुळीच, भरपूर, अतिशय, मोजके, पूर्ण इत्यादी. मी क्वचित सिनेमाला जातो. तुम्ही जरा शांत बसा. राम अतिशय प्रामाणिक आहे. तो मुळीच हुशार नाही. या वाक्यामध्ये क्वचित, जरा, अतिशय, मुळीच हे संख्यावाचक किंवा परिमाणवाचक क्रियाविशेषण अव्यय आहेत. पाचवा आहे प्रश्नार्थक क्रियाविशेषण अव्यय. वाक्यामधील ज्या क्रियाविशेषणातून प्रश्नाचा बोध होतो त्या क्रियाविशेषणाला प्रश्नार्थक क्रियाविशेषण असे म्हणतात. तू गावाला जातो का? तू आंबा खाणार का? तुम्ही सिनेमाला याल ना? तुम्ही अभ्यास कराल ना? या वाक्यामध्ये का, ना हे प्रश्नार्थक क्रियाविशेषण अव्यय आहेत. सहावा आहे आपलं निषेधार्थक क्रियाविशेषण अव्यय. वाक्यामधील ज्या क्रियाविशेषणावरून नकार किंवा निषेधात्मक बोध होतो त्या क्रियाविशेषणाला निषेधार्थक क्रियाविशेषण असे म्हणतात. उदाहरणार्थ, मी न विसरता जाईन. तो न चुकता आला. त्याने खरे सांगितले तर ना मी न चुकता तुला भेटेल. आता पाहिले आपण अर्थावरून पडणारे प्रकार. आता पाहू आपण स्वरूपावरून पडणारे प्रकार. स्वरूपावरून पडणारे प्रकार दोन आहेत, सिद्ध क्रियाविशेषण अव्यय आणि दुसरं साधित क्रियाविशेषण अव्यय. सिद्ध क्रियाविशेषण अव्यय. काही शब्द मुळातच क्रियाविशेषण असतात, त्यांना सिद्ध क्रियाविशेषण अव्यय असे म्हणतात. उदाहरणार्थ मागे, पुढे, येथे, तेथे, आज इत्यादी. तो मागे गेला. तू पुढे पळ. ती तेथे जाणार. आम्ही येथे थांबतो. या वाक्यामध्ये मागे, पुढे, तेथे, येथे हे सिद्ध क्रियाविशेषण अव्यय आहेत.
दुसरा आहे साधित क्रियाविशेषण अव्यय. नाम, विशेषण, क्रियापद, शब्दयोगी अव्यय यांच्यापासून झालेल्या क्रियाविशेषणांना साधित क्रियाविशेषण असे म्हणतात. यांचे दोन गटात विभागणी केली जाते, साधित क्रियाविशेषण अव्यय आणि सामासिक क्रियाविशेषण अव्यय. साधित क्रियाविशेषण अव्यय पहा. नाम साधित रात्री, दिवसा, सकाळी, व्यक्तिश. सर्वनाम साधित त्यामुळे, यावरून, कित्येकदा. विशेषण साधित मोठ्याने, एकदा, इतक्यात, एकत्र. धातू साधित हसू, हसत, हसताना, पळताना, खेळताना. अव्यय साधित कोठून, इकडून, खालून, वरून. उदाहरण, आम्ही एकत्र अभ्यास करतो. तो कित्येकदा खोटे बोलतो. या वाक्यामध्ये एकत्र आणि कित्येकदा हे साधित क्रियाविशेषण अव्यय आहेत. सामासिक क्रियाविशेषण अव्यय. काही जोड शब्द किंवा सामासिक शब्द क्रियाविशेषण अव्ययाचे काम करतात. अशा दोन शब्दांना सामासिक क्रियाविशेषण अव्यय म्हणून ओळखले जाते. उदाहरणार्थ गावोगाव, गैरहजर, गैरफायदा, दररोज, प्रतिदिन, रात्रंदिवस, समोरासमोर, घरोघर, यथाशक्ती, आजन्म, हरघडी इत्यादी. आज निलेश वर्गात गैरहजर आहे. विद्यार्थी रात्रंदिवस अभ्यास करतात. या वाक्यामध्ये गैरहजर, रात्रंदिवस हे सामासिक क्रियाविशेषण अव्यय आहेत.